नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज डाळिंबाबद्दल थोडक्यात माहिती सांगते. डाळिंब खाल्ल्याने शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, रोगप्रतिकार शक्ती वाढते. डाळिंब खाल्ल्याने आपले आरोग्य उत्तम राहते. डाळिंब हे त्रिदोषनाशक फळ आहे. डाळिंब हे बलदायक असून पचनशक्ती वाढवणारं आणि अनेक आजारांपासून आपलं संरक्षण करणारं फळ आहे. डाळिंब खाल्ल्याने मनावरचा ताण कमी होतो. तसेच डाळिंब हे पित्त आणि उष्णतेच्या विकारांवर उपयुक्त आहे. जुलाब होत असल्यास डाळिंब खाल्ल्याने जुलाब थांबण्यास मदत होते. आजारपणात तोंडाची चव जाते तेव्हा डाळिंब दाण्यांमध्ये चिमूटभर मीठ टाकून खाल्ल्याने तोंडाला चव येण्यास मदत होते. डाळिंब खाल्ल्याने शरीराची झीज भरून निघते. तसेच जेवणानंतर डाळिंब खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. डाळिंबात मुबलक प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजांचे प्रमाण असल्याने शरीर निरोगी ठेवण्यास मदत होते. डाळिंब खाल्ल्याने स्मरणशक्ती वाढते, तसेच त्वचेचे संरक्षण होते. त्वचेच्या समस्या कमी होण्यास मदत होते. डाळिंब खाल्ल्याने संधिवात तसेच अनेक आजार नियंत्रित होण्यास मदत होते. डाळिंब खाल्ल्याने पोटातील अल्सर, जळजळ कमी होण्यास मदत होते. डाळिंबाच्या सालीचा काढा दिवसातून दोन तीन वेळा घेतल्यास पोटातील जंत मरतात. डाळिंब खाल्ल्याने तोंडातील जखमा बऱ्या होतात, तसेच घशाची सूज बरी होण्यास मदत होते. डाळिंब हे आरोग्यदायी फळ आहे. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.